जितेंद्र आव्हाडांनी आज जे वक्तव्य केले त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीतर्फे काय?
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू रामचंद्राच्या संदर्भामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरच्या वतीने या ठिकाणी करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जितेंद्र आव्हाड यांना जोडे मारो आंदोलन सुरू झालेलं आहे. माझं तर वैयक्तिक मत असं आहे की प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोललेल्याची जीभ हासाळली पाहिजे अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आहे आणि भविष्यात जितेंद्र आव्हाडला लोक रस्त्याने फिरू देणार नाहीत, त्याची त्याला अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, याची मला स्वतःला खात्री आहे. मी या भागाचा खासदार म्हणून त्यांचा जाहीरपणानं निषेध करतो. आमचे सहकारी दिलीप कंदकुर्ते, देवीदास राठोड, प्रवीण भाऊ साले, विजय गंभीरे सर्वांनी भारतीय जनता पार्टी महानगराचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जितेंद्र आव्हाडाच्या पुतळ्याचं दहन आणि जोडे मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. त्या अतिशय आपण बघितलं की उत्सुक प्रतिसाद या ठिकाणी आहे, तसाच प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. खरं तर प्रभू रामचंद्राच्या बद्दल बोलताना माणूस दहा वेळेस विचार करतो, पण सतत सतत प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी कोणाच्या तरी बोलावं आणि बेशरमपणानं लोकांच्या समोर आपला फोटो आला पाहिजे, हा जो काही बेशरमपणा केलेला आहे त्याचा जाहीर निषेध महाराष्ट्रातली आणि देशातली जनता करते.